शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी राज्यात अनेक आंदोलनं होत आहेत. अमरावतीतल्या एका कार्यक्रमामध्ये बोलताना मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी ही आंदोलनं म्हणजे नौटंकी आहे असं म्हटलं आणि यावरून बच्चू कडूंनी बावनकुळेंना तिखट शब्दामध्ये प्रत्युत्तर दिलंय. बघूया.
काही लोकांनी या ठिकाणी नौटंकी केली, त्यांनी कधीच त्या ठिकाणी मंत्री म्हणून काम करताना या अमरावतीच्या विचारच केला नाही.
त्यांचा आक्रोश जर रस्त्यावर येत असेल आणि त्याला तुम्ही नौटंकी म्हणत असाल तर त्या शेतकऱ्याला शिव्या देणं बंद करा बावनकुळे.
कर्जमाफीबद्दल जे सुरू आहे ती नौटंकी आहे हे बावनकुळे साहेबांना सुनावण्याची वेळ आलेली आहे.
म्हणजे नौटंकी आंदोलन जे या महाराष्ट्रात चालू आहे याचा अर्थ ते बच्चू कडूसाठी थोडी आहे.
बच्चू कडूंच्या आंदोलनावरून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी त्यांच्यावर प्रहार केला. अमरावतीच्या मोर्शीमधल्या एका शासकीय कार्यक्रमात सरकारच्या कामगिरीचा पाढा वाचताना त्यांनी कडूंचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. काही जण उपोषण आणि आंदोलनाची नाटकं करतात असं बावनकुळे म्हणाले. आंदोलन करणाऱ्यांनी सत्ता असताना काहीही केलेलं नाही, दिव्यांगांचं मानधन मुख्यमंत्र्यांनी वाढवल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं आणि यावरून कडूंनी बावनकुळेंच्या वक्तव्याचा समाचार घेतला. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला नौटंकी म्हणणं हा शेतकऱ्यांचा अपमान आहे, बावनकुळेंनी शेतकऱ्यांना शिव्या देणं बंद केलं पाहिजे असं कडू म्हणाले.
की मागच्या वेळी माननीय देवेंद्रजी काही लोकांनी या ठिकाणी नौटंकी केली, आंदोलन केले, उपोषण केले, त्यांनी कधीच त्या ठिकाणी मंत्री म्हणून काम करताना या अमरावतीच्या विचारच केला नाही. या अमरावतीला अनेक मंत्री मिळाले, अनेक लोक मिळाले, पण खोटारडेपणा एवढा की आंदोलन करायचं, आंदोलनामध्ये नाटकं करायचे. पण या ठिकाणी मला अभिमान आहे, माननीय देवेंद्रजींनी दिव्यांग जे आपले लाभार्थी आहेत, दिव्यांग व्यक्ती आहेत, दिव्यांग परिवार आहे, त्या दिव्यांग परिवाराला 1,500 रुपये महिना मिळायचा. पण माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis जींनी या वर्षीपासनं आता 1,500 चे 2,500 रुपये महिना आपल्या दिव्यांगांना मिळवून देण्याकरता या ठिकाणी एक मोठा कार्य या मागच्या बजेटमध्ये केलं.
शेतकऱ्याच्या आंदोलनाला नौटंकी म्हणून त्यांना त्या शेतकऱ्यांचा आक्रोश, त्यांच्या आम्ही पाहतो वेदना कळत नसेल, पण ते मंत्री झाल्यामुळं पोट भरलं असेल, पण बावनकुळे साहेब 6 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्यानंतर आजही त्यांचे बाया लेकरं भरपूर प्रतीक्षेत आहे, त्यांचा आक्रोश आहे आणि त्यांचा आक्रोश जर रस्त्यावर येत असेल आणि त्याला तुम्ही नौटंकी म्हणत असाल तर त्या शेतकऱ्याला शिव्या देणं बंद करा बावनकुळेजी.
बावनकुळेंच्या विधानावर शेतकरी संघटनेचे नेते अजित नवले यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. बावनकुळेंनी केलेल्या वक्तव्याचा अजित नवले यांनी निषेध नोंदवलाय.
तिजोरीमध्ये खडखडाट आहे, त्यामुळे आम्ही हे आश्वासन पाळू शकत नाही अशा प्रकारची भूमिका घ्यायची. आंदोलनानंतर समित्या स्थापन करत एक प्रकारे शेतकऱ्यांना आणि जनतेला नादी लावण्याचे उद्योग करायचे. नौटंकी असलीच तर सरकारच्या वतीनं कर्जमाफीबद्दल जे सुरू आहे ती नौटंकी आहे हे बावनकुळे साहेबांना सुनावण्याची वेळ आलेली आहे.
कडूंचा आक्रमक पवित्रा पाहता आज मात्र बावनकुळेंनी सारवासारव केली.
मी काही कडूंचं नाव घेतलेलं नाही, मी जे नौटंकी करून आंदोलन करतात त्यांच्याबद्दल बोललो, असं स्पष्टीकरण बावनकुळेंनी कडूंच्या टीकेनंतर दिलंय.
नाही, मी कधी बच्चू कडूचं काही नाव घेतलं नाही. या राज्यामध्ये अनेक लोक, मी बच्चू कडूचा रेफरन्स दिला नाही. मी सांगितलं की या राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले काही लोक जे आमच्या विधिमंडळात आहे, अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने नौटंकी करून राहिले. त्यांनी आपल्या सरकारच्या काळात काही केलं नाही. म्हणजे नौटंकी आंदोलन जे या महाराष्ट्रात चालू आहे याचा अर्थ ते बच्चू कडूसाठी थोडी आहे.
दिव्यांग आणि शेतकरी कर्जमाफीवरून Bacchu Kadu यांनी राज्य सरकारला अल्टिमेटम दिलाय. दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी न झाल्यास राज्यभर आंदोलनाचा इशारा Bacchu Kadu यांनी दिलाय. दरम्यान कडूंच्या याच मुद्द्यावरून अमरावतीमध्ये जात बावनकुळेंनी नाव न घेता कडूंवर शरसंधान साधलंय आणि पुन्हा एकदा बावनकुळे आणि कडू आमने सामने आलेत. अनिरुद्ध दवाळे, Zee 24 Taas, Amravati.